हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते. मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं आणखी खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर माझ्यासारख्या सगळ्या स्त्रिया सकाळी उठून स्वयंपाकाला लागलेल्या असतील. मी सुद्धा सकाळी लवकर उठले, बाकीचं सगळं आवरलेलं आहे, पूजा वगैरे घरची झालेली आहे. आणि उठल्या उठल्या पहिल्यांदा मी आंघोळ वगैरे करून कुकर लावलं होतं, डाळ लावून दिली होती पुरणाची. तर ते माझं पूर्ण कुकर शिजलेलं आहे, डाळ शिजलेली आहे. तर त्याला मी कुकरमध्ये डाळ जे आहे ते कढईमध्ये ट्रान्सफर केले, जेणेकरून मला त्याला चटका दिला म्हणजेच त्याला पुरण साखर वगैरे मिक्स करायला मला सोपं जाईल. आणि त्यामध्ये मी साखर वगैरे मिक्स करून ते मी गॅसवर ठेवलेलं आहे. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की डोळ्यासमोर येतो तो एकदम खूप सारा भांड्यांचा पसारा. तर भांडे कमी पाडायच्या काही ट्रिक्स आहेत, ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता कुकरमध्ये आपण डाळ लावलेली होती आणि तेच डाळ आपण कढईमध्ये ट्रान्सफर केली आहे. पुरणाचा चटका दिला आणि त्या कुकरमध्ये लगेचच आपण भात लावून घेतोय. तर बघा, आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना, प्रत्येक गृहिणी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा एक ॲट अ टाईम एक वेळेस एकच काम करत नाही. खूप सारे कामं आपल्याला करावे लागतात, एकदम मल्टीटास्किंग आपल्याला करावीच लागते. मल्टीटास्किंग आणि टाईम मॅनेजमेंट असेल ना तर कामं सोपी होतात आणि पटकनसुद्धा होतात. तर आता आपलं पुरण होतं आहे, एक साईडला भात होते, तोपर्यंतच मी इकडं लसूण वगैरे सोलून घेते. आपल्याला आमटीची तयारी करायची आणि त्याचबरोबर मी कांदा कट करून घेतलेला होता. आपल्याला भज्याचं पीठसुद्धा कालवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकताय की मी ॲट अ टाईम किती कामं करते. तर अशाच प्रकारे मल्टीटास्किंग आणि टाईम मॅनेजमेंट जर तुम्हीसुद्धा व्यवस्थित ठेवला ना तर तुमचंसुद्धा खूप पटपट आणि लवकर काम होईल आणि थोडासा जो वेळ आपल्यासाठी भेटणार आहे तो तुम्ही आपल्या स्वतःसाठी तो घालवता येईल. तर आता तुम्ही इथं व्यवस्थित सगळं करून घेते. तर आता जे आपलं बेसिक मी तुम्हाला पूर्ण दाखवणार नाही की पीठ वगैरे कसं मिक्स करायचं, तर ते मी करते. जे आपलं बेसिक आपलं भज्याचं पीठ आपण जसं कॉमनली मिक्स करतो त्याप्रकारे सगळं मी पीठ वगैरे मिक्स करून ठेवते आहे. त्याचबरोबर बघते की आपलं पुरणसुद्धा व्यवस्थित थोडंसं दाटसर होईस तर आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं पुरण वगैरे होईस तर भात पण एका साईडला होत आहे. तर आणि आपला आजचा आपला जो एक व्हिडिओ आहे किचन क्लिनिंगचा, तो व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे. खूप सारे त्याला कमेंट्स आले, तुमचं सपोर्ट भेटलेला आहे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि लवकरच मी तुमच्यासोबत मंथली किचन क्लिनिंग रुटीनसुद्धा शेअर करणार आहे. जर ते तुम्हाला पाहायचं असेल तर प्लीज कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर आता इथं बाकी सगळे कामं झालेले आहे आणि त्याचबरोबर जे काही आपण पसारा किचन ओट्यावर घेतोय करण्यासाठी टाकण्यासाठी भज्यामध्ये वगैरे ते सुद्धा भरण्या मी जागच्या जागी ठेवते, कारण जास्त करून पसारा होणार नाही. हे सुद्धा आपण काम करत करत किचनमध्ये करत करत एक किचनमध्ये असताना एका टायमाला खूप सारे आपण काम करू शकतो. हे सुद्धा तुमच्यासोबत मी इथं शेअर केलेलं आहे. तर इथे बघू शकताय माझं पुरण वगैरे सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे करून घेते मी आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. तर आता इथे बघू शकताय आपलं पुरण वगैरे झालेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे. तर एवढं सगळं होईस तर मी भज्याचं पीठ कालून घेतलेलं आहे, आमटीची तयारी झालेली आहे आणि त्याचबरोबर पीठसुद्धा मळून आपले झालेलं आहे. खूप सारे काम आपले झालेले आहेत. तर आता जे मी कढईमध्ये आपण पुरण केलं होतं ते पुरण मी वाटून ठेवलेलं आहे बाजूला काढून आणि तीच कढई धुवून घेतली. त्यामध्ये आपल्याला भजे पापड तळून घ्यायचं आहे आणि बाकीचं उरलेलं तेल याच कढईमध्ये आपल्याला आमटीसुद्धा करून घ्यायचं आहे. तर आता बघा इथं आपले किती भांडे कमी पडले, बरोबर ना. तर अशाच प्रकारे रियुजेबल भांडे आपण भांडे रियूज करून आपण इथं वापरू शकतो. तर अशाच प्रकारचे आपल्याला भांडेसुद्धा इथं वापरायचे आहेत. तर अशाच प्रकारे जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना, थोडेफार असं व्यवस्थित टेक्निक लावून किंवा थोडंफार विचार करून भांड्यांचा वापर केला तर आपले भांड्याचा पसारासुद्धा कमी होईल. तर इथं माझे भजे वगैरे पापड वगैरे तळून झालेले आहेत. तर असं आता शौर्याच्या शाळेचा टाईम झाला आहे, तर त्याला घेऊन जायचं आहे. तर आता पापड वगैरे तळून झालेले आहेत, बाकीचे सगळे झाले. तर आता शौर्याच्या शाळेचा टाईम झाला आहे, शौर्याला शाळेत घेऊन जाते. चला पटकन, चला चला चला. शिवांशला काय सुट्टी आहे आज, चल ये पटकन चल. हां स्कूलला चाललंय ना शौर्य, चला चला चला. काय रुमाल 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 राहिला, जा तुझ्या बॅगमधलं घे, जा पळ लवकर. आज योगा डे आहे त्यामुळं बॅग वगैरे काहीच नाही आहे ना शौर्य, बॅग नाही ना. हे घे चल, चलो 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 स्कूल चलो चला.
माझ्या ताकद आली.
होय पळायचं नाही बाळा असं. हो हां तुझ्यात पण ताकद आहे, चला.
मी का स्कूलमध्ये योगा केला.
तर आता माझा स्वयंपाक झाला, सगळं झालं आणि आता आवरून झालेलं आहे. तर ग्रीन कलरची साडी घातली आहे, तुम्हाला एक मिनिट बॅक कॅमेरा दाखवते. आणि आता आम्ही निघालेलो आहोत मंदिरामध्ये. तर आजचा हा वटपौर्णिमेचा लुक कसा वाटतो तो कमेंट्स करून नक्की सांगा. तर आता मस्त मंदिरामध्ये निघतोय. सगळं आवरलं आणि आता आम्ही निघालेलो मंदिरामध्ये. मंदिर काही घरापासून जास्त लांब नाही, जवळच आहे. तर आम्ही निघालोत मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये इथं येण्याचं कारण एवढं, इथं जास्त गर्दी नव्हती. दुसऱ्या मंदिरामध्ये खूप गर्दी होती. इथं व्यवस्थित फोटो वगैरे काढता आले असते, त्यामुळे इथं आलेलो आहोत. तर इथं पूजा वगैरे मी करून घेते.
आता इथं पूजा वगैरे झाली आणि पूजा झाल्यानंतर भरपूर आम्ही फोटोशूट आणि काही रील्ससुद्धा काढल्या वगैरे करून आले. आता जेवण करायचंय आणि आता आमच्या शिवांशचा पडला आहे दात, पहिला दात पडलेला आहे बघा तुम्ही, दाखव आकार. शिवांशचा दात पडला, कुठे तुझा दात? दात कुठे?
केसात.
आणि तो काल पडलाय आणि कालपासून तो दात त्याने खिशातच घेऊन फिरतोय. आणि काय म्हणतोय रे, काय काय करणार आहे दाताचं, काय करणार आहे?
सोन्याच्या बनवता.
सोन्याचं बनवणार आहे. कुठे ठेवणार?
जय जय.
हा, आता नवीन पद्धत आहे, पडलेला दात मंदिरामध्ये ठेवला की तो सोन्याचा बनतो है ना, असं शिवांशचं म्हणणं आहे.
नाही नाही, इथेच होता. इथं ठेवून सोन्याच्या बनवता जय.
मग जे देवाजवळ ठेवतो का?
हा.
बर,
आणि जे जे सोन्याच्या बनवत आहे.
हां, जे जे सोन्याचा बनवतो का?
हा.
बर, तर आता मी जेवण करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते. तर आजचा वटपौर्णिमेचा पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. तर आता वाजलेले आहेत 7, माझं ट्युशन वगैरे सगळं सुटलेलं झालेलं आहे. तर त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर पुढे शूट करायचं होतं, त्यावेळेसच मला एंड करायचं होतं व्हिडिओ, पण ते जमलं नाही. तर म्हणलं आता व्हिडिओ म्हणलं एंड करून घ्यावा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं ना माझा व्हिडिओ 4 जणांपर्यंत पोहोचायला मला मदत होते. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा आणि खाली दिलेलं जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.